नाही. आपले आई वडील असो, गुरुजन असो, हे आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठीच आपल्याला मार्गदर्शन करत असतात. वेळ प्रसंगी फटकारतात, मार देतात, त्याचा राग येऊन द्यायचा नाही, चिडायचं नाही, संतापायचं नाही. नेहमी पॉझिटिव्ह विचार मनात ठेवा आणि पॉझिटिव्ह वाटचाल करत राहा. आता एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. मी जस्ट आता 3 महिने USमध्ये होतो. तर USमध्ये एका नातेवाईकाकडे मी गेलो होतो. तर त्याच्याकडे एक अपार्टमेंट सांभाळतो. अपार्टमेंट म्हणजे छोटी नव्हे, जवळजवळ 100-150 फ्लॅट होते. त्या पूर्ण अपार्टमेंटचं मेंटेनन्स तो करतो. तो जेव्हा आला फर्स्ट फ्लोअरला, तो चालायला लागला तर हादरे बसायला लागले. गेला, त्याने ते AC बिघडलेलं होतं, ते दुरुस्त केलं काहीतरी आणि आला बाहेर. तर त्याचं एज किती असेल? मला असं वाटतं की मी जास्त वयस्कर झालोय असं मला वाटतंय, पण तो जो यंग बॉय होता, at the age of 81, at the age of 81 त्या माणसाने मेंटेनन्स सांभाळत होतो. तर सांगण्याचा उद्देश हा की आपल्यामध्ये म्हणजे फिजिकली फिटनेस तुम्ही मेंटेन करा आणि सायकोलॉजिकली तुम्ही स्टेबल राहा. विवेक, संयम हे जे आहे, विवेक आणि संयमाने आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवा आणि चांगला अभ्यास करा, म्हणजे ज्ञानी व्हा. या तिन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. फिजिकली, सायकोलॉजी आणि मेंटली तुम्हाला स्ट्रॉंग राहायचं आहे. माझी कारकीर्द, मी एक शेतमजुराचा मुलगा ते प्राचार्य म्हणून रिटायर झालो. माझा एक मोठा मुलगा प्राध्यापक आहे इथं KBT इंजिनिअरिंगला, लहान मुलगा USमध्ये आहे, त्याने तिकडे MS केलं आणि तो एक कंपनी सांभाळतोय, तिथला मालकाची मॅनेजर आहे. तर मित्रांनो, शून्यातून आपण पुढे येऊ शकतो. माझ्या जीवनामध्ये अशा बऱ्याच घटना घडल्या आहे की सरकारी काम 12 महिने 6 या बेसवरती मला स्कॉलरशिप मिळता मिळता एक वर्ष गेलो. डिप्लोमाच्या पहिल्या सुट्टीमध्ये, तुमच्यासारख्या डिप्लोमाला मी जेव्हा नंबर लागला माझा, की डिप्लोमाची दिवाळीची सुट्टी असते, दिवाळी लोक फटाके उडवतात, मी गावापासून 8 किलोमीटर पायी जायचो, दिवसभर माती पुसायचो, 8 किलोमीटर परत पायी यायचो आणि 2 किलोचं कुपन मिळायचं. जसं आता शाळेत मोफत खिचडी मिळते, तर शासनाकडून 2 किलोचं कुपन मिळायचं. ते कुपनावरती गहू जमा केले आणि ते 6 महिने घातले. हे मी मुद्दाम सांगतोय कारण माझ्या जीवनातले लाईफमधले त्याच्या गोष्टी. मी AMIचं परत का उल्लेख केला की मी सेल्फ स्टडी करून AMI केलं. माझे स्वप्न साकार करायला माझी परिस्थिती नव्हती, परंतु MPSC मी उशिरा का होईना केली.
ते त्यावेळेस आम्हाला जर प्रॉपर गायडन्स मिळाला असता तर ग्रॅज्युएट होऊन मी कदाचित आज डेप्युटी कलेक्टर किंवा कलेक्टर म्हणून रिटायर झालो असतो असं मला वाटतंय. परंतु ठीक आहे, आज मला त्या गोष्टीचं दुःख नाही आहे. मला आनंद आहे की तुमच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना मी प्रेरित करतो, प्रेरित करण्याची संधी मला मिळाली आहे आणि त्यातून या देशाचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टीने माझ्या हातून एक खारीचं वाटप माझ्याकडून उचललं जातो याचं मला समाधान आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, present moment is the most important moment in our life. वर्तमानातला जो क्षण आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसा जगता, कसा विचार करता, त्या विचाराला कसं आचरणात आणतात, कृतीत आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. त्यामुळे म्हणजे आलेला क्षण पुन्हा येत नसतो, गेलेला क्षण पुन्हा येत नसतो. त्यामुळे प्रत्येक क्षण हा स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी, स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी, स्वतःमध्ये आचरणात सुधारणा करण्यासाठी, स्वतःच्या फिजिकल, सायकोलॉजिकल आणि मेंटल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आपण युटिलाइज करायचं आहे. त्यातून म्हणजे जीवन हेच आहे. जीवन जर तुम्हाला सुसह्य बनवायचं असेल, चांगलं शिक्षणाचा खरा अर्थ हाच आहे की आपल्याला रोज म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत माणूस हा विद्यार्थी असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. रोज आपल्याला आपल्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट करता येईल याचा विचार करणं, अभ्यास करणं हेच शिक्षण आहे. त्यातून आपल्याला डेव्हलप करायचं आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही आता हे तुमचं स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं एज आहे, चांगला अभ्यास करा, इम्प्रूव्ह करा आणि त्यातून आपल्या आईवडिलांचं, गुरुजनांचं, संस्थेचं, शाळेचं, समाजाचं नाव उज्ज्वल होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करायचा आहे.